तर नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मॅच नंबर 65 ती म्हणजे राजस्थान वर्सेस पंजाब. तर मित्रांनो, या मॅचसाठी आपण या मॅचमध्ये दोन्ही टीमांची प्लेइंग 11, त्याचबरोबर काही मॅच डिटेल्स, त्याचबरोबर प्रेडिक्शन करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो आपण असे जबरदस्त असे cricket चे कॉन्टेंट तुमच्यासाठी घेऊन येत असतो, म्हणून चॅनल आता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण जर पहिल्यांदा प्लेइंग 11 पाहिले तर पहिल्यांदा आपण राजस्थानची प्लेइंग 11 पाहू. तर मित्रांनो, राजस्थानकडून ओपनिंगला येणार यशस्वी जयस्वाल, त्याचबरोबर जॉस बटलर, दोघेही जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहेत. हो मित्रांनो, दोघेही जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहेत. त्याचबरोबर 3 नंबर येणार संजू सॅमसंग. संजू सॅमसंगचा गेल्या काही काळात जबरदस्त असा फॉर्म चालला आहे व मित्रांनो, ह्या वर्षी संजू सॅमसंगने खूप रनही केले आहेत. 500+ रन आत्तापर्यंत संजू सॅमसंगने या सीझनमध्ये केले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, 4 नंबर येणार रियान पराग. रियान परागचाही चांगला फॉर्म आहे. त्यानंतर 5 नंबर येणार ध्रुव जुरेल. त्यानंतर मित्रांनो येणार शुभम दुबे. मित्रांनो, शुभम दुबे हाही जबरदस्त असा हिटर आहे. त्यांनी मागच्या काही मॅचमध्ये जबरदस्त अशी हिटिंग केली होती. त्यानंतर मित्रांनो रोमॅन पावेल. मित्रांनो, पावेल ही जबरदस्त असा हिटर आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर मित्रांनो बॉलिंगमध्ये अश्विन, त्याचबरोबर संदीप शर्मा, युजी चेहल, ट्रेंट बोल्ट. मित्रांनो, अश्विनचाही जबरदस्त असा फॉर्म चालला आहे. त्याचबरोबर मित्रांनो चेहल ही जबरदस्त अशी बॉलिंग करत आहे. मित्रांनो, संदीप शर्माचा फॉर्म गेल्या काही काळापासून थोडा खराब चालला आहे, परंतु मित्रांनो तो चांगला बॉलर आहे. त्यानंतर मित्रांनो ट्रेंट बोल्टची जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहे. तर मित्रांनो, ही होती राजस्थानची या मॅचसाठी प्लेइंग 11. तर चला आता आपण पंजाबची या मॅचसाठी प्लेइंग 11 पाहू. तर मित्रांनो, आपण जर पंजाबची या मॅचसाठी प्लेइंग 11 पाहिली तर पंजाबकडून ओपनिंगला येणार पी सिंग, त्याचबरोबर मित्रांनो जॉनी बेस्ट्रॉ. मित्रांनो, प्रभसिमरन सिंग जबरदस्त असे हिटर आहे व मित्रांनो त्यांनी गेल्या काही काळापासून जबरदस्त अशी हिटिंग पॉवर प्लेमध्ये केली आहे. त्याचबरोबर मित्रांनो जॉनी बेस्ट्रॉ ही जबरदस्त असा बॅट्समॅन आहे. त्यानंतर मित्रांनो 3 नंबर येणार रायली रुसो. रायली रुसो हा एक लेफ्ट हँडेड बॅट्समॅन आहे व मित्रांनो तो जबरदस्त अशी हिटिंग करू शकतो. व आपण जर पाहिलं तर रायली रुसो हा फास्ट बॉलरला चांगला खेळतो. हो मित्रांनो, गेल्या काही काळात रायली रुसो हा फास्ट बॉलरला चांगला खेळत आहे. त्यानंतर मित्रांनो येणार शशांक सिंग. मित्रांनो, शशांक सिंग ही जबरदस्त अशी बॅटिंग 4 नंबरवर करतो. मित्रांनो, शशांक सिंगने खूप मॅचेस ह्या पंजाबला ह्या वर्षी जिंकून दिल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो येणार 5 नंबर लिव्हिंग लिव्हिंगस्टन. मित्रांनो, लिव्हिंग लिव्हिंगस्टन जबरदस्त असा हिटर आहे. त्यानंतर येणार सॅम करन. सॅम करन ही चांगला बॅट्समॅन आहे. त्यानंतर मित्रांनो येणार आशुतोष शर्मा. आशुतोष शर्मा ही जबरदस्त असा हिटर आहे व चांगली फिनिशिंग ही पंजाबला गेल्या काही काळापासून देत आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहिलं तर बॉलिंगमध्ये राहुल चहल, हर्षल पटेल, अर्शदीप सिंग आणि मित्रांनो व्ही कवेरपा. मित्रांनो, व्ही कवेरपा एक नवीन बॉलर आहे, परंतु मित्रांनो तो जबरदस्त अशी बॉलिंग करत आहे. गेल्या काही काळापासून तो चांगली बॉलिंग करत आहे. त्याचबरोबर राहुल चहल, हर्षल पटेल आणि अर्शदीप सिंग ही गेल्या काही काळापासून चांगली बॉलिंग करत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो ही होती पंजाबची या मॅचसाठी प्लेइंग 11. मित्रांनो, पंजाबकडून आपण जर पाहिजे इम्पॅक्ट प्लेअरमध्ये मित्रांनो एच बरार येऊ शकतो, तोही जबरदस्त असा स्पिनर आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला पंजाबची आणि राजस्थानची प्लेइंग 11 आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो चला आता आपण या मॅचसाठी काही प्रेडिक्शन करू. तर मित्रांनो, माझी प्रेडिक्शन ही आहे की ही मॅच राजस्थान जिंकेल. हो मित्रांनो, ही मॅच ही राजस्थान जिंकेल, ही माझी प्रेडिक्शन आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडस व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत cricket पाहत राहा, आपला व्हिडिओ पाहत राहा.